है उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है।
उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है।
है उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है।
उनकी ही कृपा से एकदम मस्त जिंदगी है।
और गुजरा हूँ जिधर से मुझे इज्जत ही मिली है। महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है।
महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है।
ओ महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है।
महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है।
ओ महाकाल की गुलामी मेरे काम आ रही है।
महाकाल की गुलामी मेरे
काम आ रही है। हाँ, भोले की भक्ति का एक ही है कायदा।
भोले की भक्ति का एक ही है कायदा।
है भोले की भक्ति का एक ही है कायदा।
भोले की भक्ति का एक ही है कायदा।
अरे इसमें
की जय. सियावर श्री रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान जी महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय. बसेल का जाग्यात? ते माथ्यामध्ये येणार आहे का या गोष्टी? मग वाता विनता विनता जर आणखी काही नवलिशेष काही गोष्ट आली तर ते अर्धवट समजते मनुष्याला, मग लक्षात येत नाही. मग अशाच एका आजीबाईनं वाता आणलं विणायला आणि वाता विणता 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 मग दृष्टांत चालू झाला. मी सांगितलं मग कधीच की प्रत्येकामध्ये परमेश्वर असते, प्रत्येक सकाळी काय पाहावं लागते. आणि महाराजनं सांगितलं होतं सर्पविंचू नारायण आहे. आणि सकाळी नारायण बुवाचं दर्शन झालं, आनंद झाला. आजीनं असं कुंकू घेतलं आणि त्या नारायण बुवाला लावलं, असं कुंकू घेतलं मस्त पद्धतशीर. या म्हणे बापा नारायण बुवा तुमची पूजा करतो. नारायण बुवा काढून राहिली आहे की नाही, ताट आणलं लगे काढून. आनंद वाटला नारायण बुवाला. जसं कुंकू लावायला गेलो नारायण बुवाला एवढा आनंद झाला की नारायण बुवाने आजीचा मुकाच घेऊन घेतला. मग काय होतं, दुरून गुलाबाई तुम्हीच तर म्हणत जा बाबर, तरी आपल्या डोक्यात आलं काय काही छापलं घालू गिराच्या उठालो उठालो. त्या भगवंताला अशी आराधना करायची.
तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या गाजरत माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज टररर झाला
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा.
ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
ताशाचा आवाज, ताशाचा आवाज टररर झाला गणपती माझा नाचत आला.
जय हो.
मोदक लाडू पंक्तीला घेऊ,
भक्तिभावाने देवाला वाहू,
भक्तिभावाने देवाला
डोळे भरून देवाला पाहू, डोळे भरून
देवाला पाहू, डोळे भरून पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या गाजरत माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज टररर झाला गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज टररर झाला गणपती माझा नाचत आला.